शेकापचे माजी आमदार पंडित पाटील भाजपच्या वाटेवर. पंडित पाटील यांच्याकडून मोठा गौप्यस्फोट. रायगड जिल्ह्यात येत्या काही दिवसात शेतकरी कामगार पक्षात मोठी फूट होणार असून शेका पक्षाचा मोठा गट भाजपच्या वाटेवर जाण्याच्या तयारीत आहे. मागील काही दिवसांपूर्वी या गटाकडून भाजपच्या अनेक नेत्यांना, मंत्र्यांना भेटण्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत देखील हा गट पक्षासोबत काम करताना न दिसल्याने त्यांची नाराजी दिसून आल्याचे पाहायला मिळाले. मात्र यावर माजी आमदार पंडित पाटील यांनी नजीकच्या काळात रायगड जिल्ह्यात मोठी उलथापालथ होईल असं विधान करत धक्का दिलाय. पंडित पाटील यांच्या या विधानानंतर नक्कीच कुठेतरी भाजप पक्षप्रवेशाची तयारी शेका पक्षाचा गट करताना दिसत असल्याचं समजतंय.
आणि नजीकच्या काळात मी स्वतः देवेंद्र फडणवीस, जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कारण ते मी आमदार असताना ते मुख्यमंत्री होते, त्यांचे ना माझ्या बहिणीचे संबंध घरगुती होते. आणि या विकासाच्या दृष्टिकोनातून अलिबाग मतदारसंघातला जो विकास खोळंबला आहे त्याच्यासाठी प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी मी नजीकच्या काळात देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहे. माझी भेट रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर झाली. रवींद्र चव्हाण मी आमदार असताना पालकमंत्री होते. काय भेट घ्यायला काय कोणाची अडचण नाही, चर्चा लोक काही करतील, पण नजीकच्या काळात रायगडमध्ये निश्चित राजकीय उलथापालथ होईल ही मी खात्रीपूर्वक सांगतो.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.